नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस काल मोठ्या जल्लोषात मातोश्रीवर झाला. त्या अगोदर काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांचासुद्धा वाढदिवस साजरा झाला. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या वाढदिवसाला झालेली गर्दी आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे ना त्यांचं जुनं पक्ष, ना चिन्ह, ना सत्ता, तरीही ते फक्त शिवसैनिकांच्या आणि जनतेच्या जोरावर महाराष्ट्रात आत्तापर्यंत सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री आणि आजच्या दिवसातील किंवा आजच्या या राजकारणाच्या काळातील सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या वाढदिवसाला आपण बघू शकता, शिवसैनिक ना उन्हाची ना पावसाची चिंता करत अगदी किती किलोमीटर लाईन लावून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण भागातून, शहरी भागातून आलेला आहे. या उलट शिंदेंच्या वाढदिवसाला फक्त मोठे पदाधिकारी, आमदार दिसत आहेत, कारण की तसं प्रेम मिळवायला ठाकरे हा ब्रँड असावा लागतो. शिवसेना आणि ठाकरे या नावावर प्रेम करणारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंना शुभेच्छा द्यायला आले होते. या उलट सत्ता असताना सुद्धा सामान्य जनता मात्र शिंदेंच्या वाढदिवसाला सहभागी होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंचा हाच सुसंस्कृतपणा आणि लोकप्रियता यामुळे पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.